नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जास्तीत दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी लोकल सोयाबीनला जास्तीचा दर आहे चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. अमरावती बाजार समितीने लोकल सोयाबीनला जास्तीत दर आहे चार हजार दोन रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. जळगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे.